नमस्कार मंडळी, मी किशोर आणि तुम्ही पाहतात आपलं मराठी यूट्यूब चॅनल मराठी वार्ता लाईव्ह. आज आपण पाहणार आहोत एक धक्कादायक माहिती. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात तब्बल 400पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक राहतात. पण ही गोष्ट नेमकी काय आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने हे इथे का राहतात, सगळी माहिती घेऊया आपण या व्हिडिओमधनं. चला तर सुरुवात करूया. पहिले पाहू आपण की महाराष्ट्रात पाकिस्तानी नागरिकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये 222 पाकिस्तानी नागरिक राहतात, महिलानगरमध्ये 14, तर कोल्हापूरमध्ये 61 आणि नाशिकमध्ये तब्बल 6 नागरिक राहतात. सर्वात जास्त जर नागरिक जर म्हटलं गेलं तर जळगावमध्ये तब्बल 405 पाकिस्तानी नागरिक राहतात. तर असेच का? तर आता हा मुद्दा का तुम्हाला वाटत असेल, तर पहलगाम हल्ला झाला भारतामध्ये. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानी नागरिकांना 48 तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि त्यांना सांगण्यात आलेले आहे की 48 तासामध्ये तुम्ही भारत सोडा आणि इथून निघून जावा, असा आदेश भारत सरकारने पाकिस्तानी नागरिकांना दिला होता. कारण जे आपल्या सैन्यावरती हल्ला झाला होता, आपल्या लोकांवरती टुरिझमचा गेलेल्या जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झाला होता, त्यामुळे भारत सरकारने पाकिस्तानी नागरिकांना 48 तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येक राज्यात पाकिस्तानी नागरिकांची माहिती घेण्यास सुरुवात झालेली आहे. यात जळगावचा आकडा विशेषतः सर्वांचे लक्ष मात्र वेधून घेतो. जळगावमध्ये तब्बल 700पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक राहत असल्याचा दावा शिवसेना ठाकरे गटाचे गजानन मालपुरे यांनी केला होता. तर त्यांच्या 2003मध्ये दाखल केलेल्या याचिकेचा आधार घेत हा मुद्दा पुढे आला आणि मग न्यूज नेटवर्कला माहिती झाला. पण जळगावचे SP doctor Maheshwar Reddy यांनी स्पष्ट केलं की प्रत्यक्षात 405 पाकिस्तानी नागरिक जळगावमध्ये राहतात. त्यापैकी 90% लोक लाँग टर्म व्हिसा यानी की LTV घेतलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा LTV म्हणजे काय, लाँग टर्म व्हिसा म्हणजे काय? तर भारतात अल्पसंख्याक समाजातील हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चन लोक राहतात. तर पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधून आलेल्या लोकांना दिला जाणारा व्हिसा हा LTV visa आहे. तर LTV मिळण्यासाठी काय काय करायला लागते? तर पासपोर्ट, व्हिसा, गॅरंटीचा बॉन्ड आणि 100 रुपये फी आवश्यक असते. पण प्रश्न पडतो, एवढ्या संख्येने सिंधी लोक जळगावमध्ये का राहतात? आता तुम्हाला वाटत असेल सिंधी लोकांचा जास्त संख्या आहे तर हे जळगावमध्ये राहतात का? तर यामागे एक कारण आहे. संत बाबा हरदासराम यांचं एक पवित्र कार्य सिंधी जळगावमध्ये झालेलं आहे. आणि संत बाबा हरदास राम यांनी 1957मध्ये जळगावमध्ये सेवा करून सेवा कार्य सुरू केलं होतं. त्यांनी जळगावला सिंधी समाजाला श्रद्धास्थान बनवलं होतं. त्यांनी जळगावला सिंधी समाजासाठी श्रद्धास्थान बनवलं होतं. त्यामुळे पाकिस्तानातील सिंधी बांधव दरवर्षी महोत्सवात येत होते आणि काही जण येथेच स्थायिक होतात किंवा झाले असं म्हटलं काही तर वावगं नाही आहे. तर थोडक्यात आकडेवारी बघूया. एकूण 405 पाकिस्तानी नागरिक जळगावमधील त्यांच्या तीन जळगावमध्ये राहतात. तर त्यातील 327 जणांना लाँग टर्म व्हिसा मिळालेला आहे आणि 2 जणांना भारतीय नागरिकत्व मिळाले आहे. 19 जणांची नागरिकत्व पडताळणी सुरू असून तर 5 नागरिकांच्या फाईल ट्रान्सफर प्रक्रियेत आहेत आणि 27 जणांना CAA अंतर्गत पडताळणी सुरू आहे. 27 जणांची CAA अंतर्गत पडताळणी सुरू आहे म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि 12 नवीन नागरिकांचा लाँग टर्म व्हिसा प्रक्रियेत आहे, तर एक नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. आता तुम्हाला इथं आणि वाटत असेल, इथे अगोदरच भारतातल्या सर्व जनतेचे जॉब्सचे, राहायचे, खायचे वांदे झालेले आहेत आणि हे सरकार काय करतंय, तुम्हाला हा प्रश्न पडलेलाच असेल. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण आपल्या देशामध्ये लोकसंख्या एवढी जास्त झालेली आहे तर बाहेरून पाकिस्तानमधून येणाऱ्या लोकांना सरकार व्हिसा देतंय, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. तर यापैकी सर्वजण कायदेशीर आहेत का ही तपासणी सुरू आहे आणि बहुतेक सिंधी समाजातील लोक सिंधी समाजातील आहेत. त्यामुळं मित्रांनो, ही सगळी माहिती पाहून तुम्हाला काय वाटतं? जळगावमध्ये एवढ्या संख्येने पाकिस्तानी नागरिक येणं योगायोग आहे का, असणं योग्य आहे का? आणि आपल्या देशातील लोकसंख्या पाहून तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी किशोर, भेटूया पुन्हा पुढच्या अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.